मुंबईत ठिकठिकाणी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम जे आहे ते सुरू आहे. बऱ्याच दिवसांपासून हे कामं सुरू आहेत. मुंबईत बऱ्याच ठिकाणी रस्त्याचे काँक्रिटीकरण जे आहे ते करण्यात येत आहे. आत्ता आपण आहोत वरळीतील सासमिरा रोड या ठिकाणी. या ठिकाणचे आपण दृश्य पाहतोय. इथे देखील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. खड्डे खणलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे काम जे आहे ते बऱ्याच दिवसापासून सुरू असतं. विधानसभेमध्ये देखील याच अनुषंगाने मुद्दे जे आहेत ते मांडण्यात आलेले आहेत. अर्थसंकल्पाच्या अधिवेशनादरम्यान हे मुद्दे जे आहेत ते जोरदार गाजलेले आहेत, कारण सर्वांचंच म्हणणं आहे की हे जे कामं जी आहेत ती बऱ्याच काळापासून सुरू असतात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं देखील म्हणणं होतं की ही जी कामं आहेत ती टेंडर पास होऊन देखील ही कामं जी आहेत ती पूर्ण होत नाही आहेत. तर त्याच अनुषंगाने काही दिवसानंतरच याच रोडच्या काँक्रिटीकरणाच्या मुद्द्यावरती बैठक देखील लावण्यात आलेली होती आणि या बैठकीत देखील चर्चा करण्यात आली. त्याच अनुषंगाने नंतर देखील BMCचे म्हणजेच महानगरपालिकेचे आयुक्त यांनी देखील निर्देश दिलेले आहेत की जी कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत ती 31 मेपर्यंत पूर्ण व्हावीत आणि ही कामं करत असताना कुठल्याही ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम व्हायला नको आहे, काम अगदी चोख व्हायला हवं आहे असे देखील त्यांच्याकडून निर्देश देण्यात आलेले आहेत. परंतु आपण काही ठिकाणी देखील पाहिलेलं आहे रस्त्याचे काम पूर्ण झालेलं आहे, परंतु निकृष्ट दर्जाचं काम देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने आता बाकी ठिकाणी देखील जे रस्त्याचं काम सुरू आहे ते कशा प्रकारे पार पडणार आहे हे या सर्व गोष्टीचा आढावा आपण नक्कीच 31 मे रोजी घेणार आहोत. आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नेमकं कशा प्रकारे हे काँक्रिटीकरण करण्यात आलेलं आहे याचं उत्तर आपल्याला 31 मेला नक्कीच मिळणार आहे, कारण तीच ही 31 मे ही तारीख जी आहे तीच डेडलाईन आहे हे रस्ते काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते पूर्ण करण्यासाठी. त्यामुळे आपल्याला त्या दिवशी नक्कीच कळणार आहे. हे जे रस्त्याचं काम जे ठिकठिकाणी सुरू असतं नक्कीच त्यामुळे नागरिकांना देखील त्रास होत असतं. याच रस्त्यावरून नागरिकांना वाट काढत जायचं असतं. तसेच पादचारी असतील आणि त्याचप्रमाणे वाहन धारक जे असतील त्यांना देखील याच रस्त्यावरून वाट काढत पुढे जावं लागतं ठिकठिकाणी. याचमुळे आपल्याला वाहन कोंडी देखील होताना पाहायला मिळत असते, परंतु याच रस्त्यावरून त्यांना अखेर वाट काढत पुढे जावं लागत असतं, म्हणून नागरिक देखील त्रस्त झालेले आपल्याला पाहायला मिळत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्नेहा जाधव, news 18 lokmat, Mumbai.